रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipe मध्ये. आज बघा आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. ही बघा आपण रेग्युलर जशी करतो त्याचप्रमाणे करणार आहोत, परंतु बऱ्याच जणांना की शेवग्याच्या शेंगामध्ये किंवा कुठल्याही रस्सा भाजीमध्ये ना शेंगदाण्याचं कूट बिलकुलही आवडत नाही बघा. आणि रस्सा भाजी करायची म्हटलं तर त्याला दाटसरपणा येण्यासाठी आपण शक्यतो शेंगदाण्याचं कूट टाकतोच. तर मी विदाऊट शेंगदाण्याच्या कुटाची तुम्हाला छान अशी दाटसर रस्सा भाजी करून दाखवते. चला तर सुरुवात करूया. इथे बघा मी आले, लसूण, ओलं खोबरं आणि कोथिंबीर हे सर्व त्या मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. बघा हे आपलं सर्व मिश्रण बारीक करून घेतलं. इथे मी एका कढईमध्ये एक साधारण 2 ते 3 चमचे बेसन घेतलेलं आहे. ते आता व्यवस्थित आपण भाजून घेऊया. यामध्ये बघा तुम्ही फुटाणे जे असतात ते घातलं तरीही चालतं. बघा आपलं व्यवस्थित असं बेसन भाजलेलं आहे. आता कढईमध्ये तेल ओतलेलं आहे मी, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी घालते. मग हे व्यवस्थित भाजल्यानंतर एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तर बघा हे व्यवस्थित ही फोडणी आपली तयार झालेली आहे. त्यामध्ये हे आपले जे बारीक केलेले जे अद्रक लसूण खोबरं होतं ते देखील टाकलेलं आहे. बघा हे व्यवस्थित असं आपण भाजून घेतलेलं आहे. इथे मी या शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा कट करून घेतलेल्या होत्या. या शेंगा बघा मी शिजवून वगैरे काही घेतलेले नाही आहेत, कट करून त्या डायरेक्ट मी फोडणीमध्ये घातलेल्या आहेत. तुम्ही अशाच प्रकारे भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. मग या शेंगा मी व्यवस्थित अशा परतून घेतल्या त्या तेलामध्ये आणि त्यामध्ये एक 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तुम्हाला जास्त भाजी करायची असेल तर ते बेसन पीठ देखील त्याचं प्रमाण देखील तुम्ही वाढवायचं आहे. मला इथे एक साधारण अर्धा लिटर भाजी करायची आहे, त्यासाठी मी एक 2.5 चमचे बेसन टाकलेलं आहे. बघा ते व्यवस्थित भाजल्यानंतर जो आपला साठवणीचा मसाला असतो तो टाकलेला आहे. हे आहे आपली धनेपूड आणि चवीनुसार मीठ. हे बघा सर्व फोडणी जी आहे ते आपण व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. त्यासोबतच आपल्या या ज्या कट केलेल्या शेंगा आहेत त्या देखील व्यवस्थित भाजल्या जातात. आता हे जे आपण सर्व फोडणी जी भाजलेली आहे ते आता एक 2 मिनिट मी झाकून ठेवली होती आणि ते व्यवस्थित बघा अशी बऱ्यापैकी छान अशी शिजलेली आहे. आता साईडला मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, ते गरम पाणी मी या भाजीमध्ये टाकलेलं आहे. शक्य असेल तेवढं रस्सा भाजीमध्ये ना गरम पाणी टाकायचं, जेणेकरून त्याला तर्री छान येते.
एक बघा 5 मिनिटानंतर बघायला छान असा दाटसरपणा यायला लागलेला आहे. यामध्ये बिलकुलही असं जाणवत नाही आहे की यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं नाही. बघा काही वेळेस आपल्याला घाई असेल, शेंगदाण्याचं कूट संपलेलं असेल, त्यावेळी देखील आपण हे ऑप्शन म्हणून बेसन पीठ घालू शकतो. बघा ही आपली भाजी तयार झालेली आहे. बघा शेंगदाण्याचे कूट घातलं नाही असं कुठेही वाटत नाही आणि चवीला देखील खूप टेस्टी लागते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.